युको बँक चोरी प्रकरणातील दोन आरोपी अवघ्या 8 तासात मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात आले आहे. सिरसी येथील दिवसाढवळ्या घडलेल्या चोरी प्रकरणी फिर्यादी दिलीप दलाल यांच्या तक्रारीवरून बेला पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 189/24 कलम 304(2), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावरून आरोपी शोधण्यासाठी पोलीस प्रशासन वेगवेगळ्या मार्गाने शोध घेत असताना अवघ्या 8 ते 9 तासात आरोपीसह मुद्देमाल जप्त करत पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणलाय. पैशाची पिशवी हिसकवणाऱ्या चोरट्यामध्ये शुभम उर्फ कार्तिक शंकर चंदनखेडे राहणार जाम, अशोक मुलचंद जीवनकर राहणार उमरेड या आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नगदी 1,27,000 रुपये, 5 ग्राम वजनाची सोन्याची अंगठी किंमत 37,650 रुपये, दोन मोबाईल, चोरीसाठी गुन्ह्यात वापरलेली हिरो होंडा गाडी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ओमप्रकाश कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष सिंग ठाकूर, सहाय्यक फौजदार मिलिंद नांदुरकर, पोलीस हवालदार अमृत किंगे, रोहन डाखोरे, अरविंद भगत, आशुतोष लांजेवार, सुमित बांगळे, सायबर सेलचे सतीश राठोड यांच्या पथकाने पार पाडली आहे. तर बेला पोलीस कर्मचारी कुणाल ठाकूर यांनी आरोपी पकडण्यात विशेष सहकार्य केले आहे. याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खंडेराव बोडगीर हे करीत आहेत. Mahadarpan news करिता अखिल रोडे, सिरसी.